नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे sandeep Krushi Seva kendra YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या बाजार आढाव्यात आपण पाच महत्त्वाच्या शेतीमालाच्या भावस्थितीवर नजर टाकणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, कारले आणि कोथिंबीर या पिकांच्या बाजारातील घडामोडी समजून घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीन पासून. मागील काही दिवसात सोयाबीन बाजारात स्थिरता दिसून येत आहे. दोन दिवसापूर्वी झालेल्या घसरणीनंतर आता भावात सुधारणा होताना दिसते. पॅनिक सेलिंग कमी झाल्याने आणि प्रक्रिया प्लांटच्या खरेदी थोडी वाढ झाल्याने बाजाराला आधार मिळाल्याचे जाणकारांचे मत आहे. आज बहुतांश बाजार समित्यामध्ये सोयाबीनचे भाव साधारण पाच हजार ते पाच हजार चारशे रुपयांच्या दरम्यान नोंदवले गेले, तर प्रक्रिया उद्योगाकडून खरेदीचे दर पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे रुपयांच्या आसपास स्थिर आहेत. सध्या बाजारातील वातावरण पाहता भावात आणखी थोडी सुधारणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर आता पाहूया कापूस बाजार. तर देशांतर्गत कापसाच्या भावावर दबाव कायम आहे. सी सी आयच्या विक्रीमुळे बाजारातील अनिश्चितता वाढलेली दिसत आहे. सी सी आयने काही ठिकाणी विक्रीचे दर कमी केल्याने व्यापाऱ्यांचा कल सावध दिसतो. आज कापसाचे साधारण भाव सात हजार पाचशे ते सात हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान राहिले. आवक तुलनेने कमी असली तरी विक्रीचा दबाव बाजारावर परिणाम करत आहे. आगामी काळात आवक कमी राहण्याची शक्यता असली तरी भाववाढीबाबत स्पष्ट संकेत अद्याप दिसत नाहीत. पुढे वळूया टोमॅटोकडे. राज्यातील प्रमुख बाजारामध्ये टोमॅटोची आवक मागणीप्रमाणे होत असल्याने भाव स्थिर दिसत आहेत. पुणे, मुंबई, नाशिक आणि नारायणगाव बाजारात आवक थोडी जास्त असल्याचे चित्र आहे. सध्या टोमॅटोला साधारण आठशे ते तेराशे रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. तर गुणवत्ता, आकार आणि मागणी यावर भावात फरक पडत आहे. पुढील काही दिवसात बाजारात मोठे चढ उतार अपेक्षित नसल्याचे व्यापाऱ्याचे मत आहे. तर आता पाहूया कारले बाजार. कारल्याची मागणी टिकून असल्याने भाव पातळीवर स्थिर राहिले आहेत. बाजारातील आवक नियंत्रित असल्यामुळे दरांना साधारण आधार मिळत आहे. आज कारल्याचे भाव साधारण चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल दरम्यान नोंदवले गेले. हॉटेल आणि किरकोळ बाजारातील मागणीमुळे उठाव चांगला आहे. आवक स्थिर राहिल्यास भाव सध्याच्याच पातळीवर राहण्याची शक्यता आहे. शेवटी बोलूया कोथिंबीरीबद्दल. सध्या बाजारात कोथिंबीरीची आवक वाढलेली आहे. मागणी चांगली असली तरी आवक वाढलेल्या आवकेमुळे भावात मोठी वाढ दिसत नाही. शेकड्याला साधारण चारशे ते सातशे रुपये दर मिळत आहेत. तर गुणवत्तेनुसार क्विंटलला दीड हजार ते दोन हजार रुपयापर्यंत भाव नोंदवले जात आहेत. पुढील काही दिवस आवक कायम राहण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारातील स्थिती सतत बदलत असते, त्यामुळे विक्रीचे निर्णय घेताना स्थानिक बाजार समितीचे दर आणि गुणवत्ता लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. अशा ताज्या आणि विश्वासार्ह बाजार माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.